श्रीराम समर्थ. प्रपंचात स्त्रीने कसे वागावे? पती सेवा हाच आपला धर्म, प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म, अंतरी समाधान हेच आपले साधन. सर्वांनी राहावे सुखी, रामनाम नित्य घ्यावे मुखी. सर्व सुखाचा लाभ घरबसल्या मिळतो देव. कर्तव्य असावे तत्पर, मुखी नाम निरंतर. देहाने करावी सेवा, याहून दुजा लाभाचा नाही ठेवा. परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले. त्या लोभात न गुंतवावे चित्त, हाच परमार्थ सत्य. नसावे कशाचे ज्ञान, वाटावे सदा घ्यावे रामनाम. प्रपंची राहावे.